नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं MASTER of Maths या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण टी सी एस पॅटर्नचे मॅथ अँड रिजनिंगचे क्वेश्चन या ठिकाणी बघत आहोत. आजचा आपला पार्ट सेवन आहे, ठीक आहे. याच्या आधी आपण पार्ट सिक्स बघितलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न बघणार आहोत. त्यामधला आजचा आपला पहिला प्रश्न आहे, बघा, गटात न बसणारा पर्याय ओळखा असं आपल्याला विचारलेलं आहे, ठीक आहे. तर मला एक सांगा, सुरुवातीला आपण काय करूयात, इथूनच चालू करूयात, ठीक आहे. B C P Q G H L, एलच्या नंतर काय पाहिजे, एम पाहिजे, पण दिलेलं काय आहे एन, म्हणून हा ऑप्शन चुकीचा आहे, ठीक आहे. बघूयात पुढचा प्रश्न. आणि अशा प्रश्नांना आपण जास्त वेळ घालणार नाहीत, कारण की हे सोपे प्रश्न आहेत, जे थोडेसे महत्त्वाचे वाटतील त्याच्याकडे आपण जास्त फोकस करूयात. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, दोन नंबरचा प्रश्न काय म्हणतो, सेम त्याच टाईपचा आहे. इथून आपण सुरुवात करूयात. बघा, जेच्या नंतर बघूयात पी, ठीक आहे. जे जेच्या नंतर काय येतं, K L M N O P, म्हणजेच काय पाच अल्फाबेट सोडून आलेला आहे, ठीक आहे. नंतर बघा एफ आणि L, G H I J K L, इथे सुद्धा पाच आहेत, ठीक आहे. आता बी पासून एच पर्यंत बघूयात. बीच्या नंतर काय येतं बघा, C D E F G H, ठीक आहे. बघा C D E F G आणि एच, एक दोन तीन चार पाच, ठीक आहे. आता बघा नंतर काय येतं, सॉरी एक दोन तीन चार पाच सहा, ठीक आहे. इथं सहा, इथे पण सहा आणि इथे पण सहा, ठीक आहे. आता ओच्या नंतर व्ही बघूयात. बघा ओच्या नंतर काय येतं, P Q R S T आणि नंतर काय येतं, व्ही येतं. मग इथं किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा. एक सेकंद, आपलं काय चुकतंय का, परत एकदा बघूयात वाटलं तर. बघा या ठिकाणी जे, जेच्या नंतर बघा आता K L M N O P, ठीक आहे. एक दोन तीन चार पाच सहा, <clears throat> सहा घरं आहेत. नंतर बघा एल आणि आरमध्ये बघूया, ठीक आहे. एल आणि आर, एलच्या नंतर काय येतं, एलच्या नंतर M N O P Q आणि आर, एक दोन तीन चार पाच सहा, ठीक आहे. नंतर बघा एफ आणि एलमध्ये बघा, एफच्या नंतर काय येतं, एफच्या नंतर जी, एच, I, J, K आणि एल. ठीक आहे, आता एफ आणि सॉरी एच आणि एनमध्ये बघा, एच, एचच्या नंतर काय येणार आहे, I, J, K, L, M आणि एन. ठीक आहे, म्हणजे इथे सहा, इथे सहा, इथे सहा, इथे सहा. आता आपण डायरेक्ट हा पर्याय बघूयात, ओ आणि व्ही. ओच्या नंतर P, Q, R, S, T, U आणि व्ही. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात, इथे काय सात आहेत, इथे काय सहा आहे, म्हणून हा ऑड असेल. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. बघा, एका माणसाने दोनशे पन्नास खुर्च्या विकल्या आणि त्याला पन्नास खुर्चीच्या विक्री एवढा फायदा झाला तर त्याची नफ्याची टक्केवारी किती? बघा दोनशे पन्नास, ठीक आहे, आणि पन्नास खुर्च्याच्या विक्री एवढा फायदा झाला म्हणजेच का दोनशे पन्नासमधून आपण पन्नास वजा करा, किती राहणार आहेत, दोनशे. आता मला एक सांगा, पहिले होते दोनशे, आता दोनशे पन्नास म्हणजे काय पन्नासची विक्री झाली, गुणिले किती शंभर, दोन शून्यला दोन शून्य कटले, पन्नास छेदस्थानी दोन म्हणजे किती पंचवीस, पंचवीस टक्के, पर्याय क्रमांक चार. बघूयात पुढचा प्रश्न. ठीक आहे, सिलोलिझमवरती विचारलेला आहे. काही फळे भाज्या आहेत, हे फळ, काही फळे भाज्या आहेत, ह्या भाज्या एकत्र येणार आहे. ठीक आहे, एकही भाजी भाकर नाही, एकही भाजी भाकर नाही. बघा, काही फळे भाज्या आहेत आणि एकही भाजी भाकर नाही, एकही भाजी भाकर नाही म्हणजे या ठिकाणी भाकर येणार आहे. ओके, आता मला एक सांगा, काही फळे भाकरी असू शकतात का? बघा, काही फळे भाकरी असू शकतात का? येस, असू शकतात, फक्त भाकर आणि भाज्या येऊ शकत नाहीत, बरोबर. सर्व फळे भाज्या आहेत, सर्व फळे भाज्या आहेत का? सर्व फळे भाज्या आहेत का? नाही, काही फळे भाज्या आहेत, म्हणून हे ऑप्शन चुकीचं आहे, हे राईट आहे. निष्कर्ष एक योग्य किंवा सत्य. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, दोनशे दहा मीटर लांबीची ट्रेन विरुद्ध दिशेने चार पॉईंट पाच किलोमीटर वेगाने चालणाऱ्या माणसाला बारा सेकंदात ओलांडते, तर त्या ट्रेनचा किलोमीटर प्रति घंटात वेग किती असेल असं विचारलेलं आहे. सुरुवातीला काय करायचं बघा, दोनशे दहा मीटरची ट्रेन आहे, ठीक आहे, सेकंदात बारा सेकंदात याला याला भाग द्या सतरा पॉईंट पाच, ठीक आहे. आता याला मीटर पर सेकंदमध्ये करण्यासाठी आपण काय करतो, इथं पॉईंट अठरा छेद असताना पाचने गुणाकार करतो, बरोबर. मग हे किती येणार आहे, हे येणार आहे त्रेसष्ट. ठीक आहे, आधी होतं किती बघा, विरुद्ध दिशेने म्हणते, बरोबर, चार पॉईंट पाच, आता किती आलेलं आहे त्रेसष्ट. याच्यामधून हे वजा करा, तुम्हाला ट्रेनचा वेग भेटून जाईल चार पॉईंट पाच. किती येणार आहे मग अठ्ठावन्न पॉईंट चार, सॉरी पाच. ठीक आहे, पाच, पर्याय क्रमांक एक. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, एका पाण्याच्या टाकीत बेचाळीस हजार नऊशे साठ एम एल पाणी, ठीक आहे, किंवा याला आपण असं वाचन नाही करता येणार, बेचाळीस नऊशे साठ असं वाचन करावं लागेल, बेचाळीस नऊशे साठ. ठीक आहे, आणि त्या टाकीमधून नऊ पंच्याऐंशी एम एल पाणी गळती झाली. ठीक आहे, नऊ पंच्याऐंशी, तर किती राहिलेलं असं विचारलेलं आहे शिल्लक. मला एक सांगा, नऊशे साठमधून पंच्याऐंशी गेले किती राहणार आहेत, आठशे पंच्याहत्तर. बेचाळीसमधून नऊ गेले किती राहिले, तेहतीस. पर्याय क्रमांक एक. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, गटात न बसणारा विचारलेला आहे. ठीक आहे, सुरुवातीला का बघा, आता याच्यामधला पहिलाच ऑप्शन बरोबर दिला, मग आपण खालून सुरुवात करूयात. एन, एनच्या नंतर बघा एल, ओके, म्हणजेच काय एक घर मागे आलेला आहे. नंतर काय दिलेलं आहे क्यू, म्हणजे काय एक मागे आणि परत पुढे. बघा फी, फीच्या नंतर काय दिलं आहे अगोदर टी आणि परत समोर गेलेला आहे. ओके, बघा डी, डीच्या मागे आणि परत पुढे. मग इथे बघा जी, ठीक आहे, सॉरी एच, एचच्या नंतर काय येणार आहे एफ, आणि त्याच्यानंतर काय येणार आहे जे, म्हणून हा काय आहे ऑड आहे. आता असे प्रश्न तुम्हाला यायला पाहिजे. ठीक आहे, सोपे प्रश्न आहेत. बघा बॉडमासवरती विचारलेला आहे, डायरेक्ट इथेच भाग द्या, चार चौक सोळा प्लस चार वजा तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. ठीक आहे, मला एक सांगा, चार एक चार, चार दोन्ही आठ वजा सहा हे किती येणार आहे मग दोन. काय चुकतंय का आपलं, एक सेकंद, सॉरी, चार एक आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा येते, दोन येणार इथे, प्लस स चार प्लस चार वजा तीन दोन्ही सहा. ठीक आहे, हे सहा वजा सहा किती येणार आहे शून्य. सॉरी, माझ्याकडून इथे चूक झाली होती. बघूयात पुढे प्रश्न. बघा या प्रश्नाला मी कमेंट बॉक्समध्ये याचं मला आन्सर करा. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न.
दोन आठ दोन चार आठ सोळा क्वेश्चन मार्क चौसष्ट. बघा दोनशे दुप्पट, चारशे दुप्पट, आठशे दुप्पट, सोळाशे दुप्पट बत्तीस, बत्तीसशे दुप्पट चौसष्ट. ठीक आहे. बघा ए बरोबर प्लस, बी बरोबर भागाकार, सी बरोबर गुणाकार, डी बरोबर वजा, तर खालील समीकरण सोडवा. ठीक आहे. पस्तीस बी, बी म्हणजे काय भागाकार, सात डी, डी म्हणजे काय दिलेलं आहे वजा तीन, सी, सी म्हणजे काय गुणिले चार, ए म्हणजे प्लस अठरा, सात पाचा पस्तीस वजा चार त्रिक बारा प्लस अठरा. ठीक आहे, प्लस प्लसची बेरीज करा. बघा अठरा आणि पाच किती होणार तेवीस, तेवीसमधून बारा गेले किती राहिले अकरा. बघूयात पुढचा प्रश्न. बघा तीन के जी आंबे एकवीस रुपयाला घेतो आणि पन्नास किलोला सॉरी पन्नासला पाच किलोग्रामाने विकतो, तर त्याला एकशे दोन रुपये नफा मिळवण्यासाठी आंबे किती रुपयाला विकले पाहिजे. ठीक आहे. बघा तीन किलोला एकवीस म्हणजे एका किलोला सात, one K G seven rupees. ठीक आहे, सात रुपये. आणि पन्नासला पाच म्हणजे काय एक के जी बरोबर दहा, सातला घेतो दहाला विकतो, बरोबर. मला एक सांगा कितीचा फायदा होतो तीन, तीनची व्हॅल्यू किती आहे एकशे दोन, तर शंभर बरोबर किती. बघा तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, चौतीस गुणिले शंभर म्हणजे किती चौतीसशे ग्रॅममध्ये आहे, तुम्हाला किलोमध्ये विचारले, शंभरने भाग द्या, किती येणार आहे चौतीस. बघूयात पुढचा प्रश्न. बघा मिक्सचर आणि ॲलिगेशनवरती प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे. एक किराणा दुकानदाराने अनुक्रमे पंधरा के जी व वीस के जी पंधरा के जी व वीस के जी किमतीच्या दोन प्रकारच्या धान्यांना किती प्रमाणात मिसळावे जेणेकरून सोळा पॉईंट पाच प्रति किलोचे मिश्रण मिळेल. बघा पंधरा आणि वीस, सोळा पॉईंट पाच. ठीक आहे, याला मिक्सचर आणि ॲलिगेशन म्हणतात. सोळा पॉईंट पाचमधून जर का पंधरा गेले तर किती राहणार एक पॉईंट पाच, वीसमधून हे जर गेले किती राहतात तीन पॉईंट पाच. ठीक आहे, कितीने भाग जातो तीनने द्या, सॉरी पाचने द्या, पाचा साता पस्तीस, पाच त्रिक पंधरा, पॉईंट कट होणार कारण की दोन्ही घरांना सेम आहे, सातास पाच, पर्याय क्रमांक एक. बघूयात पुढचा प्रश्न.
बघा हा क्वेश्चन खूप इंटरेस्टिंग आहे. ठीक आहे, पी क्यू आर तिघे मिळून नऊ, अठरा आणि बारा तासात भरतात. ठीक आहे, नऊ, अठरा आणि बारा. आता इथे लिहून घ्या पी, क्यू आणि आर. ओके, पहिला पी तासाला काम करतो, नंतर क्यू आणि नंतर आर. असे काम म्हणजे चक्र चालू राहिले तर अशा पद्धतीने किती तासाची आवश्यकता लागेल. ठीक आहे, मला एक सांगा याचा टोटल वर्क किती असेल. यांचा टोटल वर्क म्हणजे यांचा एल सी एम किती येतो, छत्तीस. नऊ चौक छत्तीस, अठरा एक अठरा दोन्ही छत्तीस आणि बारा त्रिक छत्तीस. ठीक आहे, आता सुरुवात कोण करणार, पी क्यू आर. ठीक आहे, हा हा हा. ठीक आहे, आपण काय करूयात, चार आणि दोन सहा, सहा आणि तीन सात, सॉरी चार आणि दोन सहा, सहा आणि तीन नऊ, दोन तासात दोन तासामध्ये नऊ एवढं काम होतं. काम किती आहे, छत्तीस. मला जर छत्तीस करायचं असेल तर मला गुणीला किती करावं लागेल, चार, सॉरी एक सेकंड, वर किती आहे, छत्तीस आहे बरोबर, नऊ चौक छत्तीस बरोबर. एक सेकंड, सॉरी इथं तीन येईल ना, कारण एक दोन तिघे आहेत बरोबर. तीन तासामध्ये नऊ बरोबर, छत्तीस करायचं, नऊ चौक छत्तीस, मग मला पण याला चारने गुणावं लागेल, चार त्रिक बारा, बारा तासात छत्तीस एवढं वर्क होईल. ठीक आहे, पर्याय क्रमांक एक. बघूयात पुढचा प्रश्न. बघा आता असे क्वेश्चन ना हातचे मार्क आहेत, ओके, म्हणून थोडंसं ऑब्झर्वेशन व्यवस्थित पाहिजे. अशा किती विषम संख्या आहेत ज्याचे ताबडतोब आधी आणि ताबडतोब नंतर देखील सम आहे, म्हणजे काय, विषम, सम आणि सम असा हा रेशो आहे. ठीक आहे, आता बघा विषम बघा, सॉरी पहिले सम बघूयात. सम इथे आहे, समच्या नंतर विषम पाहिजे. यस, इथे एक भेटली. ठीक आहे, पहिले सम बघूयात, सम विषम इथे नाही आहे, सम ठीक आहे, इथे एक आहे, दोन. बघा सम विषम सम, ठीक आहे, सम, ठीक आहे, सुरुवातीपासून बघा, पहिले सम पाहिजे. ठीक आहे, सम इथे येणार आहे. ठीक आहे, एक दोन आणि तीन, तीन असणार. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. बघा ए बी सी एक काम बारा, पंधरा आणि वीस तासात पूर्ण करतात, तर तिघे मिळून ते काम किती वेळात पूर्ण करतील. या तिघांचा लसावी घ्या, तो येतो साठ.
यांची फ्रिक्वेन्सी काढा, बारा पंचे साठ, पंधरा चौक साठ आणि वीस त्रिक साठ, पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन बारा. टोटल वर्क सिक्स्टी, साठने बाराला भाग द्या म्हणजेच काय पाच दिवस, पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, असे तो क्षण आता तोंडी जमले पाहिजे आपल्याला. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. बघा परत हा क्वेश्चन आला, हा तुम्ही सॉल्व करा. ठीक आहे, याचं उत्तर पर्याय क्रमांक चार आहे, सोपा आहे, ऑब्झर्वेशनचा खेळ आहे हा. ठीक आहे, बघा परत तो क्वेश्चन विचारला की अशा किती व्यंजन आहेत ज्यांच्या ताबडतोब आधी एक स्वर आणि नंतर देखील स्वर आहे. स्वर म्हणजे काय, ए ई I O U. ठीक आहे, असे म्हणजे ज्याच्या आधी स्वर म्हणजे कसं येणार, स्वर, त्याचबरोबर व्यंजन आणि परत स्वर असं येणार आहे. बघा स्वर, मग आता स्वर कोणता येणार, A E I O U. ठीक आहे, A E I O U. ठीक आहे, इथे एकदा भेटला बघा, आधी स्वर नंतर स्वर, आधी एक व्यंजन, मध्ये एक व्यंजन. ठीक आहे, बघा पुढचा एखादा बघा भेटतो का, A E I O A O. ठीक आहे, इथे पण नाही. बघा इथे काय ओ ए मध्ये एक व्यंजन, एकूण किती आहेत मग दोन. बघूयात पुढचा प्रश्न. बघा दोन तीन क्वेश्चन सिलॉ सिलॉलिझमवरती फिक्स आहेत. ठीक आहे, म्हणून किती काळजीपूर्वक हा चॅप्टर करायचा ते तुमच्यावर डिपेंड करतं. एकही स्ट्रॉबेरी सफरचंद नाही. ठीक आहे, स्ट्रॉबेरीला यस, सफरचंदला ए. ओके, एकही नाही म्हणजे आपण वेगळे केले. सर्व आंबे काय स्ट्रॉबेरी आहेत. बघा सर्वच्या सर्व आंबे याला यम लिहा, काय आहेत स्ट्रॉबेरी. ठीक आहे, काही आंबे काही आंबे सफरचंद असू शकतात का, सफरचंद असू शकतात का, नसू शकतात. काही स्ट्रॉबेरी आंबे आहेत. बघा काही स्ट्रॉबेरी आंबे आहेत, यस, काही आहेत, सर्व नाहीत, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर. ठीक आहे, सॉरी विधान दोन बरोबर, पर्याय क्रमांक एक बरोबर. बघूयात पुढचा प्रश्न. बघा काल पण हा असा एक क्वेश्चन विचारला होता, मला वाटतं दोन दिवसा अगोदर, तिथं चार महिन्यासाठी विचारलं होतं, इथे काय आहे तीन महिन्यासाठी. ठीक आहे, फक्त एवढाच फरक आहे. मग आता मला एक सांगा, तीन महिन्यासाठी विचारले, आता बघा तीन महिन्याचं आपण काय करूयात, वर्षात करूयात. तीन महिने एकूण वर्ष, सॉरी एकूण महिने बारा. ठीक आहे, किती टक्के दराने, वीस टक्के दराने. बघा तीन चौक बारा, चार त्रिक बारा, एक सेकंद, तीन एक तीन, तीन चौक बारा, चार पंचे वीस, म्हणजेच काय पाच टक्के दराने, बरोबर. किती हजार रुपयाचे? सोळा हजार रुपयाचे. तुम्ही म्हणसाल नऊचं काय केलं? नऊचं आता काय तीन महिने, तीन महिने आणि इथे सुद्धा तीन महिने, असे झाले नऊ महिने. मग तीन महिन्याला आपण काय केलं, तीन छेदस्थानी बारा, एकूण टक्के किती आहेत वीस, तीन एक तीन, तीन चौक बारा, चार पंचे वीस, म्हणजेच काय पाच टक्के दराने. आता पाच टक्के दराने आपण कसं लिहिणार? पाच टक्के दराने आपण कसं लिहिणार बघा, एकूण रक्कम सोळा हजार, पाच टक्के दर म्हणजे काय एकशे पाच छेदस्थानी शंभर. असं आपल्याला तीनदा करावं लागेल का, कारण की नऊ महिन्यासाठी आहे. बघा याचं कॅल्क्युलेशन करा, ते किती येणार आहे अठरा हजार पाचशे बावीस. यांचा फक्त तुम्हाला गुणाकार करायचा आहे. ठीक आहे, मग ही काय झाली तुमची रास झाली. आपल्याला काय करायचं आहे चक्रवाढ व्याज. मग चक्रवाढ व्याज काढण्यासाठी जी काय रक्कम आहे का त्या रक्कमेमधून रास वजा करावं लागेल. मग अठरा हजार पाचशे बावीसमधून सोळा हजार गेले, किती राहणार आहे इथं बघा, सोळामधून अठरा गेले किती राहिले दोन, दोन हजार पाचशे बत्तीस. सिम्पल. ठीक आहे, पर्याय क्रमांक एक. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, नीताने पाच पॉईंट पाच आमरस विकत घेतला आणि तिच्या मैत्रिणीला तीन पॉईंट नऊशे पंचवीस एम एल प्यायला दिला, तर तिच्याकडे किती रस राहिला? लहान लेकरासारखे प्रश्न विचारतात. ठीक आहे, आता मला एक सांगा, पाच पॉईंट पाच याला आपण काय करूयात एम एलमध्ये करूयात, म्हणजेच काय एक हजारने गुणावं लागेल. इथं पॉईंट एक हजारने गुणण्यासाठी तीन शून्य, हा शून्य कट झाला कारण इथं पॉईंट आहे, राहिलं काय पाच हजार पाचशे. ठीक आहे, मधून तीन हजार नऊशे पंचवीस वजा करा, किती राहणार आहे एक पॉईंट सात पाच. असं जरी केलं तरी चालतं. बघा पाचमधून तीन गेले राहिले किती दोन राहिले, पण इथून एम एल आहे त्याच्यापेक्षा कन्वर्ट ग्रॅममध्ये करा किंवा एम एलमध्ये करा, लगेच उत्तर येऊन जातं. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. बघा परत हाच प्रश्न विचारला. बघा या ठिकाणी एक्सच्या नंतर काय ए, नंतर काय वाय, म्हणजेच काय बघा एक्सच्या नंतर काय येतं वाय, किंवा असं बघा एक्स वाय आणि ए, नंतर काय आहे टी, टीच्या नंतर काय येतं यू, नंतर डब्ल्यू. बघा जे, जेच्या नंतर के, ठीक आहे, डी, डीच्या नंतर काय यायला पाहिजे ई यायला पाहिजे, पण इथे काय दिले जी दिले, ऑप्शन ऑड आहे.
बघूयात पुढचा प्रश्न. बघा, दिलेली एक मालिका आहे आणि ती तुम्हाला काय करायची आहे, क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येतं असं विचारलेलं आहे. बघा, दोन लॉजिकनं प्रश्न सोडवता येतो हा. एक म्हणजे कसं बघा, डी I N S, एसच्या नंतर काय येतं बघा. आता डी आणि आयमध्ये कितीचा फरक आहे, E F G H I म्हणजे काय पाच, इथे पाच, इथे पाच, इथे पाच, एस नंतर पाच ने जा एक्स येणार, म्हणजे हा ऑप्शन कटला, हा ऑप्शन कटला. ठीक आहे, आता इथे व्ही आहे म्हणजे साहजिक इथे पण व्ही येणार, कारण दोन्ही ऑप्शन सेम आहे. इथे एक तर ऐंशी येईल का पंच्याऐंशी येईल. आता बघा पंधरा आणि बावीसमध्ये फरक किती आहे, सात, इकडे चौदा, इकडे किती एकवीस, इकडे किती येणार अठ्ठावीस, कारण सातच्या पटीतला आहे. मग मला एक सांगा, अठ्ठावीस आणि हे सत्तावन्न, पंधरा, एक एक आणि पाच एकाच ठिकाणी आहे, तर डायरेक्ट बेरीज करा पंच्याऐंशी येते. ठीक आहे, थोडेसे स्मार्टली क्वेश्चन सोडवत जा, जास्त वेळ वाया जाणार नाही. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, कालच्या पेपरमध्ये पण असा प्रश्न होता, याचा संबंध याच्याशी आहे, याचा संबंध याच्याशी आहे, तर याचा संबंध कशाशी येईल. ठीक आहे, बघा काय करा माहिती आहे का, एकतीसमधून बावीस वजा करा, किती राहणार नऊ, वीसमधून अकरा गेले, राहिले किती नऊ, चोवीसमधून नऊ वजा करा, किती राहतील पंधरा. मग तुम्ही म्हणताल इथं दोन ऑप्शन आहेत, हे तर कटले. ठीक आहे, आता मला एक सांगा, व्ही आणि झेड, बघा व्ही आणि झेड म्हणजेच काय, आता व्हीच्या पुढे डब्ल्यू एक्स वाय झेड चौथा, मग मला एक सांगा डब्ल्यूच्या पुढे डब्ल्यू, डब्ल्यूच्या पुढे काय येणार एक्स वाय झेड आणि ए, इथे काय आहे ए, पण हा ऑप्शन बरोबर असेल. बघा पुढचा प्रश्न, आजचा आपला शेवटचा प्रश्न असेल. ठीक आहे, अकरा सतरा तेवीस एकोणतीस पस्तीस क्वेश्चन मार्क. बघा यामधला फरक घ्या, आणि कधी क्वेश्चन मार्क जर विचारला ना नेहमी फरकच असतो. ओके, अकरा आणि सतरामध्ये सहाचा फरक, सतरा आणि तेवीसमध्ये सहा, सतरा आणि तेवीस आणि एकोणतीसमध्ये सहा, म्हणजे सहा सहाचा फरक आहे. पस्तीस आणि सहा एक्केचाळीस. साधे साधे क्वेश्चन विचारलेत, काय हार्ड लेवलचे क्वेश्चन नाही आहेत. ठीक आहे, तर आज आपण एकूण पंचवीस क्वेश्चन बघितलेले आहेत. आपला आज हा पार्ट सेवन आहे. किती? Part seven. Video आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, thank you.